सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. पोसेवाडी येथे शेतीपूरक साहित्यांचे वाटप ॲटलस कोपिको अर्थसहाय्यता वॉटरशेड ऑर्गनायझेशन ट्रस्ट संस्थेच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या एकात्मिक पाणलोट विकास प्रकल्पांतर्गत शुक्रवार पाणलोट कार्यालय पोसेवाडी येथे ग्रामस्थांना स्प्रे पंप, मिनरल मिक्सचर, गांडूळ बेड, अजोला बेड, फळबाग लागवड खते, ठिबक सिंचन पाईप, कुक्कुटपालन, शेळीपालन, पाण्याच्या टाक्या इत्यादी साहित्य पात्र शेतकरी लाभार्थ्यांना वाटप करण्यात आले. यावेळी सरपंच अंकुश ठोंबरे, उपसरपंच सागर भैया जाधव, पोसेवाडी पाणलोट विकास प्रकल्पाचे अध्यक्ष धर्मराज जाधव, विनोद सर, अशोक साळुंके, अंकुश जाधव, विकास जाधव, नरेंद्र भोसले, अरुण जाधव, उत्तम जाधव सह ग्रामपंचायत सदस्य, पाणलोट विकास समिती सदस्य, शेतकरी गट सदस्य, महिला बचत गट, सर्व लाभार्थी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शेंगा म्हणा आणि शेंगामध्ये जे काढायचं होतं ते पाणी पाऊस पडला नाही, पण त्याच्या त्या ओलाव्यामुळं, त्या बाकीच्या ओलाव्यामुळं तिथं एक पोतं व्हायचं तर मला सात पोती शेंगा झाल्या. आणि एवढा हा बांध बंदिस्तेचा परिणाम पाणी टिकून राहिल्यामुळं सगळ्यासनी म्हणजे त्याच्यामुळं किती लोकांनी फायदा, नुसत्या आपल्यालाच फायदा नाही, जनावरं म्हणा, किडा मुंगी सगळ्यासनी फायदा त्याचा. आणि त्याच्यामुळं शेतीचा कस वाढत राहिलेला आहे. आणि हिनी आपल्या गावासाठी किंवा जेवढं सहकार्य करतात माझ्या वतीने किंवा ग्रामस्थाच्या वतीने आणि आम्हा शेतकऱ्यांच्या वतीने शुभेच्छा.